ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भारतात सुरक्षित नसाल तर पाकिस्तानात जा, दयानंद चोरगे. भारतात मुसलमान सुरक्षित नसल्याची भावना असल्यास त्यांनी पाकिस्तानात जाऊन सुरक्षित राहावं, असा सल्ला काँग्रेसचे ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे यांनी आमदार अबू आझमी यांना दिला आहे. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान, भारत सरकारने घेतलेल्या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाचं चोरगे यांनी स्वागत केलं आहे. त्यांनी सांगितलं की या मागणीसाठी काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सातत्याने पाठपुरावा केला आणि त्याला आता यश आलं. त्यामुळे सरकारने अखेर जातनिहाय जनगणना घेण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आहे.
काँग्रेस पक्षाचे नेते आणि केंद्रातील संसदेतील विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी साहेबांनी जे मागील 10-11 वर्षापासून या देशामध्ये जातनिहाय जनगणना व्हावी यासाठी आदरणीय राहुल गांधी साहेबांनी पाठपुरावा घेतलेला होता आणि सातत्याने पाठपुरावा करत असताना आज त्या पाठपुराव्याला खरं तर यश मिळालेलं आहे. आणि परवाच्या दिवशी या सरकारने या देशामध्ये जातनिहाय जनगणना व्हावी असा निर्णय घेतलेला आहे. आणि खरं तर हा श्रेय जर द्यायचा असेल तर आदरणीय आमचे नेते राहुलजी गांधी यांना आम्ही श्रेय देतो आणि सरकारचा खरं तर मी अभिनंदनही करतो.